नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कुरडईचाभुगा. म्हणजे ज्या आपण वर्षभरासाठी ज्या कुरडया बनवून ठेवतो तर त्यापासून ही भाजी बनवायची आहे. तर ही भाजी खायला खूप छान लागते आणि मुलांना मॅगीच्या बदल्यात जर ही भाजी बनवून दिली तर मुलं ही भाजी आवडीने खातील. कुरडईचाभुगा बनवण्यासाठी इथं मी सात ते आठ कुरडया घेतल्यात. तर इथं मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि ज्या कुरडया घेतल्या तर त्याला आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं त्याला भिजत घालायचं आहे. तर इथं मी त्या कुरडया भिजत घालते. तर इथं थोडं पाणी कमी पडलं होतं, कारण आपल्याला ज्या कुरडया त्या पूर्णपणे पाण्यामध्ये भिजल्या पाहिजे, म्हणून मी पूर्ण कटोरीभर पाणी ओतून ह्या कुरडया कटोरीमध्ये भिजत घातल्यात. आता याला दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवूयात. दहा ते पंधरा मिनटं झाली तर आपल्या कुरडया इथं छान अशा भिजल्यात, एकदम मऊ अशा इथं आपल्या ह्या कुरडया भिजलेल्या आहेत. आता याच्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणून मी इथं एक चाळण घेतली आणि जे कुरड्यांमधलं पाणी होतं ते गाळून घेतलं. आता आपल्याला या कुरड्या ज्या आहेत भिजवलेल्या तर त्या अशा मोकळ्या करायच्या आहे, म्हणजे जसे आपले नूडल्स असतात त्याप्रमाणे आपल्याला हे असं मोकळं करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सगळ्या कुरड्याला असं वेगवेगळं त्याची जी तार आहे तर ती तार अशी वेगवेगळी करून घ्यायची. तर इथं मी सगळ्या कुरड्याच्या तारा वेगळ्या केल्यात. कढई तापवायला ठेवली होती तर त्यामध्ये मी दोन वरगळे तेल घालून घेतलं आणि तेल आता थोडं चांगलं तापलं की त्यामध्ये थोडंसं जिरं, मोहरी आणि लसूण घालून याला चांगलं परतून द्यायचं आहे. जिरे मोहरी छान तडतडली आहे तर इथं मी चार पाच हिरव्या मिरच्या बारीक कापून त्या पण यामध्ये घालून घेतल्यात. तर आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मिरच्या पण छान अशा तळल्या गेल्यात. तर आता त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि याला एकदा हलवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता इथं मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे, तो यामध्ये घालून घेतला आहे आणि कांदा मिरची याला चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये आता मी मीठ घालतीये, तर मीठ प्रमाणातच घालायचे, कारण कुरडया जेव्हा आपण बनवतो तेव्हा कुरडयाला पण मीठ असतंच, म्हणून प्रमाणामध्येच थोडंसं कमीच मीठ याला घालायचं आहे. आणि मीठ घालून पुन्हा एकदा कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मिठाने कांदा लवकर शिजतो. तर इथं मी आता एक बारीक कापलेला टोमॅटो यामध्ये घालून घेते आणि कांदा आणि टोमॅटो याला आपल्याला चांगलं शिजून द्यायचं आहे, म्हणजे आपला जो कुरडईचा भुगा आहे तो छान लागतो. तर इथं कांदा आणि टोमॅटो मी चांगला मिक्स केला आहे. तर यावर आता आपण एक झाकण ठेवणार आहे आणि तीन ते चार मिनटं चांगली वाफ काढून घेणार आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो एकजीव होईल. तर तीन ते चार मिनटं झालीत. तर आता मी झाकण काढून पुन्हा एकदा याला चांगलं हलवून घेते. कांदा अजून चांगला परतलेला नाही आहे, म्हणून मी पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवले आणि पुन्हा तीन ते चार मिनटं कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून देते. तीन ते चार मिनटं झाली तर इथं बघू शकतो तेल सुटले कांद्याला आणि कांदा पण आपला छान परतून झाला आहे. तर सुरुवातीला फोडणीत मी हिंग घालायला विसरले होते, तर इथं मी थोडासा हिंग घालून घेतला आहे आणि त्याचबरोबर पाव चमचा हळदही घालून घेतली. आता हळद आणि हिंग पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपली हळद आणि हिंग छान प्रकारे मिक्स झाले. तर आता आपल्याला आपण जे भिजवलेल्या कुरडया होत्या तर त्या यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्यात आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी भिजवलेली कुरडई आणि कांदा चांगला मिक्स करून घेतला आहे. आता यावर मी झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं याला चांगली वाफ काढून घेते, म्हणजे आपला कांदा, टोमॅटो आणि कुरडई चांगलं एकजीव होईल. तर मी इथं दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेतली आहे. तर छान असा कलर आला आहे. याला पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं आणि यामध्ये आता कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा याला चांगलं मिक्स करायचं. अशा पद्धतीने आपला कुरडईचा भुगा किंवा kurdaichibhaji बनवून तयार झालेली आहे. ही भाजी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरही छान लागते आणि जर मुलांना तिखट नको असेल तर तुम्ही मिरची न टाकता फक्त कांदा, टोमॅटो आणि फोडणी देऊन जरी ही भाजी बनवली तरीही मुलं मॅगीसारखी ही आवडीने खातील. तर ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा.
आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा.